पण धनंजय भाऊ, तुम्ही पुन्हा पुन्हा सांगताय हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवा, बाकीच्या आरोपींवर मकोकाच्या अंतर्गत कारवाई झाली, खटला सुरू झाला, तरी या प्रकरणातला एक आरोपी कृष्णा आंधळे जो अजूनही गायब आहे, फरार आहे, याचा शोध पोलीस का लावत नाहीयेत? तुम्हाला काय वाटतं?
आम्ही विचारलं असता ते सांगतायत आम्हाला की पथक नेमलेले आहेत, तो त्या पथकांना देखील गुंगारा देत आहे. परंतु माझा थोडं पाठीमागे जाऊन थोडं मी बोलतो त्या विषयावर. हा कृष्णा आंधळे 307च्या गुन्ह्यामध्ये पहिल्यापासून फरार आरोपी होता कागदोपत्री. परंतु हा पोलीस LCBच्या लोकांसोबत सर्रास, म्हणजे तुम्ही जर आता हा आपल्या मुलाखत झाल्यावर जरी तुम्ही मला काही त्याचे पुरावे मागितले तुम्हाला देण्यासाठी समाजाला किंवा आपल्या जनतेला, तरी मी देऊ शकतो. तो कृष्णा आंधळे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो तालुका अध्यक्ष होता विष्णू चाटे, त्याच्या ऑफिसमध्ये पोलीस, काही खाजगी यंत्रणेतले लोक हे त्याच्यामध्ये असायचे. तर तिथं जर त्याला कायद्याचा धाक दाखवला असता, काय कायदा हे दाखवलं असतं, तर कदाचित हा गुन्हाच झाला नसता. ही माझी सगळ्यात मोठी खंत आहे की पोलिसांनी त्याला अशा प्रकारचं इनडायरेक्टली जे अभय दिलेलं आहे त्यामुळे ही पुढची घटना जी आहे अत्यंत चुकीची ही घडलेली आहे. एवढंच मी या संदर्भात बोललो.
पण एवढा सगळा पाठपुरावा झाल्यानंतर एवढे आरोपी पकडले गेले, पूर्ण देशभरामध्ये या प्रकरणाचा आवाज उठला, तरी सुद्धा कृष्णा आंधळेला पकडण्यामध्ये पोलीस अपयशी ठरतायत. तुम्ही सगळे पुरावे देतायत की कसा त्याचा ठाव ठिकाणा लागलेला होता, मग तो सापडत कसा नाही?
आता हे खरं तर ह्याचं उत्तर मी याच्या आधी देखील बोललेलो आहे. हे पोलीस यंत्रणेनं दिलं पाहिजे, त्यांनी एक प्रेस घेतली पाहिजे आणि कृष्णा आंधळेच्या विषयी जनतेला सांगितलं पाहिजे की तो कुठे आहे, तो काय करतोय, तो कसा काय गुंगारा देऊ शकतोय किंवा त्याचं म्हणजे त्यांनी काय प्रयत्न केलेले आहेत, हे खरं तर सगळ्या जनतेला, सगळ्या लोकांना माहिती होणं खूप गरजेचं आहे. आणि मी मागणी देखील तशी केलेली आहे तोंडी, आणि त्यांनी एक प्रेस घेऊन SP साहेबांनी किंवा यंत्रणेने किंवा CID अधिकाऱ्यांनी की ते सांगितलं पाहिजे जनतेपर्यंत की हा आरोपी नेमका कुठं आहे.